बडनेरा नाशिक रोड विशेष गाडीच्या कालावधीत वाढ. प्रवाशांची अतिरिक्त गर्दी कमी करण्यासाठी मध्य रेल्वे बडनेरा नाशिक रोड विशेष गाडीचा कालावधीत वाढ होणार आहे. गाडी क्रमांक झिरो एक दोन एक एक बडनेरा नाशिक रोड अनारक्षित दैनिक विशेष पूर्वी तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत चालवण्याची सूचना होती, ती आता एक जुलै दोन हजार पंचवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यात आली आहे. ट्रेन क्रमांक झिरो एक दोन एक दोन नाशिक रोड बडनेरा जंक्शन अनारक्षित दैनिक विशेष पूर्वी तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत चालवण्याची सूचना होती, ती आता एक जुलै दोन हजार पंचवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यात आली आहे. वरील गाड्यांच्या वेळा, संरचना आणि थांब्यांमध्ये कोणताही बदल होणार नाही. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.